हे बघा आमचा अंदाज तर आहे की आमचं स्पष्ट बहुमत येईल पण सुद्धा एक्झिट पोलचे निसार कमी जास्त जागा जरी आल्या तरी अपक्षांच्या माध्यमातून आमचं सरकार बनेल पण मला नाही वाटत की अपक्षांची आम्हाला गरज पडेल कारण की एक्झिट पोल जरी आले असले तरी अंडर करंट जे लाडक्या बहिणीचं आहे ते कोणाला समजणार नाही लाडक्या बहिणीच्यामुळेच ही जी टक्केवारी वाढलेली आहे आणि यामुळे मला तरी असं वाटतं की महिलांचा मतांचा जो प्रभाव आहे तो लाडक्या भावाकडेच आहे हे बघा हे असं काय होऊ शकत नाही शेवटी एकनाथ शिंदे साहेब हे तत्वाचे माणसं आहेत आणि त्याच्या त्यांनी जो उठाव केला होता तो विचारांनी मुळेच उठाव केला होता त्यामुळे कोणी काही म्हणत असेल तर मला नाही वाटत की असं काही होईल

गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा